हाय, नमस्कार, मी अर्चना आणि आज की नाही माझ्यासोबत एक अ, भन्नाट सिरियलची भन्नाट टीम आहे आणि अ, ती सिरियल म्हणजे निवेदिता माझी ताई. आज माझ्यासोबत निवेदिता माझी ताईची स्टारकास्ट आहे, एक आहे एताशा आणि अशोक. हाय अशोक आणि एताशा, कसे आहात?
मस्त, मजेत, निवांत.
हॅलो, मस्त आहोत.
तू सांग, तू कशी आहेस?
तू कशी आहेस?
मी एकदम निवांत आणि मस्त आहे आणि स्पेशली तुम्हाला दोघांना बघितल्यानंतर अजून जरा जास्तच फ्रेश फील व्हायला लागलं आहे. मतलब अ, आप लोग जो मुंबई से हवा लेकर आए हैं हमारे लिए अलग सी, आणि त्यामध्येच निवेदिता माझी ताई असं म्हटलं तर मी जसं म्हटलं की मला माझी ताई आठवली, पण नेमकं ही सिरियल कशाच्या बाबतीत आहे आणि आय- अ, तू एकतर मेन लीड प्ले करतेस त्याच्यामध्ये, तू सांग तशा काय म्हणशील?
अ, निवेदिता माझी ताई, आता नाव नाव जसं आहे त्याच्याप्रमाणे एक अ, माझा धाकटा भाऊ दाखवला असतो असीम, जो प्रोमोमध्ये सगळ्यांनी पाहिला असेल, रुद्रांश हे कॅरेक्टर करतोय. तर अ, आम म्हणजे आमच्या दोघांच्या नात्याची खरं म्हणजे ही गोष्ट आहे, पण ऑफकोर्स त्याला अ, त्याच्यात अजून एक खूप इम्पॉर्टंट पात्र आहे, ते म्हणजे अशोकचं कॅरेक्टर यशोधन. अ, कसं आहे की तो माझा शेजारी असतो, लहानपणापासूनचा मित्र असतो. आमच्या घरात दोन्ही फॅमिलीजमध्ये काहीतरी वाद असतात, ते काय आहेत ते तुम्हाला नंतर कळेल. पण एकेकाळी ते खूप चांगले घट्ट मित्र दाखवलेत आमचे आई बाबा, आणि नंतर काहीतरी झाल्या कारणाने आता ते बोलत नाहीत एकमेकांशी, पण आम्ही दोघे एकमेकांशी बोलतोय. आणि हा जो माझा भाऊ आहे, जो खरं म्हणजे माझा भाऊ आहे पण तो सख्खा भाऊ नाही आहे, तो जेव्हा माझ्या आयुष्यात येतो किंवा तेव्हा जेव्हा आमची भेट होते आणि तो आमच्याकडे येतो तेव्हा अं, ह्याचं कसं टेक आहे, आणि प्लस हाही पॉझिटिव्ह आहे निवेदिताबद्दल, तोही ताई म्हणून खूप पॉझिटिव्ह आहे. तर जसं प्रोमोमध्ये बघितलं की ह्या- आम- आमचं प्लॅनिंग असतं फिल्मला जायचं, तर तो येतो आणि तो म्हणतो की ती घरी नाहीये म्हणून, जेव्हा मी आतमध्येच तयारी करत असते आणि मग तो त्याला ए छोटू वगैरे म्हणत असतो. तर मग ते असं त्यांच्या दोघांमध्ये ती अशी ती नोकझोक दाखवलेली आहे. तो असं हे आमच्या तिघांच्या ऍक्च्युली स्टोरी, तिघांची स्टोरी मिळून ही अं, म्हणजे हे- तिघांवरती आहे ही स्टोरी. नाव माझी ताई असलं तरी सुद्धा आमच्या तिघांच्या तिघांचे कसे रिलेशन आहेत एकमेकांची त्याच्यावरची ही स्टोरी आहे.
क्या बात आहे. आणि अशोक, अ, तुझ्या कॅरेक्टरबद्दल म्हणजे आता हे तर कळलंय की यशोधन नावाचा कॅरेक्टर तू प्ले करतोस, तर काय सांगशील?
नाही नाही इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे. तुम्ही आता एपिसोड बघितले असतीलच आणि अं, <clears throat> जेव्हा मला हे पात्र सांगण्यात आलं, ही स्टोरी सांगण्यात आली, तेव्हा मला खूप छान वाटलं. कारण अं, मी बऱ्याच वेळेला बोललोय की मी आधी मराठीमध्ये ज्या दोन तीन सिरियल केल्या त्याच्यात अं, म- म- राजकीय पॉलिटिकल बाजाच्या भूमिका होत्या सगळ्याच.
तुझी पर्सनॅलिटी तशी आहे ना?
आणि हा म्हणजे ती एक कसं सॉफिस्टिकेटेड एक वागणं होतं. पण आत्ताची जी भूमिका आहे ती मी असं म्हणेन की माझ्या वयाची आहे आणि मी जसा आहे अश- अशोक म्हणून तसा अ, तो यशोधन आहे. त्याला एक यशोधनला थोडासा एक वेगळा फ्लेवर आहे, तो थोडासा रोमॅन्टिक आहे. <clears throat> Yashodhan हा जो मुलगा आहे हा अ, स्वतःच्या पायावर उभा आहे, त्याचं स्वतःचं गॅरेज आहे, अ, त्याच्या हाताखाली दोन तीन माणसं आहेत आणि त्याचं जे गॅरेज आहे ते त्याच्या घराच्या खालीच आहे. सो अ, मुळात इ- आता निवेदिता जशी म्हणाली अ, की यशोधन आणि निवेदिता हे लहानपणापासूनचे मित्र आहेत, मुळात शेजारी आहेत. आणि शेजारी अशामुळे आहेत की माझे वडील आणि हिचे वडील हे खूप घट्ट मित्र होते. एका काळी एका ऑफिसमध्ये काम करायचे. पण काहीतरी एक असं घडलं की ज्यामुळे वाद झाले, एकमेका एक दोन्ही कुटुंबांमध्ये वाद झाले, एकमेकांशी ते आता बोलत नाहीयेत. आणि ते का आता ते तुम्हाला लगेच कळेल. पण आता मुद्दा असा झालाय की माझं तर हिच्यावर प्रेम आहे आणि अं, मी अजून तिला सांगितलेलं नाहीये, पण जेव्हा मी सांगेन तेव्हा तिचा टेक काय असेल ऑब्व्हियसली, आणि घरचे एक्सेप्ट करतील की नाही, कारण एकतर वाद आहे आणि त्यात माझं हिच्यावर प्रेम आहे, माझं जर मला जर हिच्या हिच्यासोबत लग्न करायचं असेल तर घरचे काय रिएक्ट करतील, अशा दोन्ही फॅमिलीमधले अं, जे आपण बघ <laughs> त्या झोनमध्ये.
हा हा खानदानी दुश्मनी जी होती
हा, असं अजून एक त्यातला ट्विस्ट असं आहे की माझी जी आत्या आहे ती त्याची काकू दाखवली आहे.
हा.
सो अगेन हे दोन फॅमिलीज एकमेकांशी बोलत नाहीत, पण तरी त्यांच्यामधलं कॉमन लिंक कॉमन लिंक आहे ती माझी आत्या, ती त्याची काकू असते,
फॅक्टर आहे, कॉमन.
हम्म.
ती त्यांच्या घरी लग्न करून गेलेली असते, पण तिचं इथे आमच्याकडे येणं जाणं असतं.
हा,
सो असं ते म्हणजे वाद असल्या असलो असला तरी पण आम्ही आउट ऑफ कॉन्टॅक्ट नाही होत. आम्हाला एकमेकांच्या फॅमिलीबद्दल बरंच काही माहिती आहे.
कॉन्टॅक्ट नाही आहे. हम्म.
पण म्हणजे अ, जसं तुम्ही दोघंही सांगतायत, कॅरेक्टर्स आहेत जसे तुमचे आणि यामध्ये नाते आहेत आणि अ, सोबतच इमोशन्स बरेच आहेत. म्हणजे नातं जरी असलं, भावा बहिणीचं नातं असेल किंवा तुमच्या दोघांचं नातं असेल. सो आता सध्या नात्यांबद्दल बोलूया, जे की सध्याच्या जगामध्ये फार व्हर्च्युअल पण झालेले आहेत. म्हणजे आपण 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 एका वेगळ्या जगामध्ये जगतो जिथे की आपण कनेक्टेड होतो थ्रू सोशल मीडिया, पण त्यामध्येच हे एक नातं जे भावा बहिणीचं आहे. सो आत्ता तू एक रोमॅन्सबद्दल सुद्धा बोललास आणि you sed की थोडंसं यशोधन आणि अशोक थोडेफार कुठे ना कुठेतरी सिमिलर आहे. मग असंच एखाद्या गर्लफ्रेंडच्या भावानी तुझ्या अंगावर पण असा दरवाजा वगैरे ठोकलेला आहे, असा काही किस्सा आहे का तुला आठवतोय? <laughs>
एवढा ड्रॅमॅटिक काही घडलं नाही माझ्या आयुष्यात, <laughs> म्हणून कदाचित मी सिरियल करत असेल. <laughs> पण
<laughs>
मग असं गर्लफ्रेंडच्या भावाशी कधी संबंध नाही?
अं, नाही, मी खूप चांगला अं, अं, मुलगा असल्यामुळे, <laughs> समंजस असल्यामुळे ते अं, तशी वेळ नाही आली.
तो भावालाच आपल्या बाजूने करून घेतो. असं.
तू आधी ये, मग तिकडे मी बघतो असं ते.
अच्छा, आधी याच्यावर कॉन्सन्ट्रेट करूया आणि मग बहिणीकडे वळूयात असं. क्या बात आहे. पण जेव्हा अं, म्हणजे सिबलिंग्स म्हटले की अं, तशा म्हणजे म्हणजे मला तुझ्या बाबतीत जाणून घ्यायला आवडेल, siblings, like how many siblings you have आणि तुझं त्यांच्यासोबतचं नातं किंवा एखादा असा भन्नाट किस्सा लहानपणीचा, म्हणजे कारण आपण असं असतं ना, सिबलिंग म्हटलं की आपलं सिक्रेट त्यांच्याकडे असतंच असतं आणि ब्लॅकमेल करणं हा त्यांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. मग याच्यात तुला असे काही किस्से आठवतात?
ऑन the contrary मला सिबलिंग नाहीये, मी एकुलती एक आहे.
हो हो
सो मला सिबलिंगचा अनुभव नाहीये, पण मी खूप कझन्स आणि खूप फॅमिली फ्रेंड्स मध्ये वाढलेली आहे, त्यामुळे माझे कझन्स माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत.
हा हा
आणि हे सगळं आहे ते आमच्या कझन्स मध्ये बरंच चालू असतं. म्हणजे माझ्या धाकट्या बहिणी ज्या आहेत त्या लहानपणापासून मुद्दामून कोणीतरी काहीतरी केलं असेल चूक तरी आपल्याला माहित असतं की हे आई बाबांना कळलं तिच्या किंवा माझ्या, तर आम्हाला दोघींनाही ओरडा बसणार आहे. मग ते काहीतरी करून you know की ते हे त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही पाहिजे म्हणून आपण काहीतरी सारवासारव करायची, हे तर चालूच असतं यार.
असा एखादा सारवा सारवीचा किस्सा तुला आठवतो एखादा
सारवासारवचा किस्सा
ज्यात तू वाचवलंय जसं आपल्या कझिनला?
उलट नाही वाचवलं, उलट मी फसले असं सांगेन. माझ्या मामाची मुलगी आहे, ती लहान आहे माझ्यापेक्षा. तर आता वय असं आहे की लग्न आणि हा सगळा विषय खूप चालू असतो. तर मी तिला सांगितलं होतं की हे बघ आई तिथे राहायला येते, ठीक आहे, काही दिवसांसाठी. तर जर लग्नाचा विषय झाला ना तर लगेच मला व्हॉट्सअप करायचं, कळलं की मला कळलं पाहिजे की किती जोरात किंवा किती सिरियसली हा टॉपिक डिस्कस केला जातोय. तर ती आणि ती आमच्या आमच्या अख्ख्या फॅमिलीमध्ये तिला एक ती एक अशी व्यक्ती की जिला सिक्रेट्स ठेवता येत नाही. म्हणजे आम्ही एक पपी आणणार होतो तो सगळ्यांना माहित होतं, म्हणजे लांब लांबचा मामा, त्याची मुलं, सगळ्यांना माहित होतं की माझ्या आईला मी डॉग आणते. पण तिला नव्हतं सांगितलं, कारण आम्हाला माहित होतं की ती तुला माहिती आत्या ताईला तुझ्यासाठी डॉग आणणार, ती एवढी बोलून टाकेल. सो तिला म्हटलं की मला सांग सांग, तिने हेच करावं मला. ती सगळ्यात तुला माहितीये तुम्ही जेव्हा लग्नाचं बोलणार आहात तेव्हा मी ताईला मेसेज करून सांगणार आहे की तुम्ही बोलताय, असं तिने मला फसवलेलं आहे. पण पण ती त्याच विरोधात जेव्हा तिच्याकडनं काही तुटलंय, फॉर एक्झाम्पल फुटलंय, हे लोक घरी नाहीयेत आणि काही कब्बशी फुटली वगैरे, तर ते आम्ही खूपदा मॅनेज केलं.
तेव्हा तू वाचवलंय.
अगं नाही, ते काय झालं होतं की तिकडे जाता जाताना खूप भांडी होती, मला कळलं नाही, मी तो दानकण आपटलं आणि ते तुटलं असं वगैरे काहीतरी करून की मला एवढा बसणार बस आला तरी तो एवढा नाही पण तिला तिचे आई बाबा खूप ओरडतील, अशा नोटवरती आम्ही ते मॅनेज करून घ्यायचो.
वा, क्या बात आहे. म्हणजे हिचा कझिन्सला वाचवण्याचा किस्सा आहे. तसं अशोक, तुझ्या तुझ्या आयुष्यामध्ये असा असा काही किस्सा घडलाय किंवा तू वा तू वाचवण्याच्या ऐवजी तुला कोणी वाचवलंय कझिन्समध्ये किंवा भावा?
<clears throat> मला दोन मोठे भाऊ आहेत, कृष्णकांत आणि किसन.
अच्छा,
<clears throat> आणि आम्ही एका स्कूलमध्ये शिकलोय. म्हणजे ते मोठा भाऊ तीन वर्षांनी मोठा आहे, अं, मधला भाऊ दोन वर्षांनी मोठा आहे आणि मी सगळ्यात लहान. आणि एकाच शाळेत अं, शिकलोय आणि मी सगळ्यात मस्तीखोर, म्हणजे शिकण्यात खूप हुशार खालून, म्हणजे
आलं लक्षात.
<laughs>
हा. तर आणि अं, मला सर वगैरे तेव्हा कसं मारण्याची पद्धत होती, सर ओरडायचे मारायचे असं ती होती.
हो हो,
पण अं, आणि माझी भांडणं खूप व्हायची शाळेत मित्रांसोबत आणि मी त्यांना मुक्के मार हे मार आणि कंप्लेंट जायच्यात सगळ्या भावांकडे आणि ते जाऊन घरी सांगायचे. मग इथे एक मार पडायचा तो वेगळा, घरी वडिलांचा एक वेगळा मार.
घरी.
सो असं करत ते मग मी त्यांना मारायचो,
की तू काय सांगितलं
काय सांगितलं वगैरे. सो त्यांनी मार खूप खाल्लाय.
वा वा,
हो, माझ्या हातून त्यांनी मार खूप खाल्लाय. आणि असं ते <laughs> कळत नव्हतं ना की बाबा असं, पण प्रेम पण होतं.
हा हा,
म्हणजे हा, म्हणजे काही आणलं बाहेरून, काय आणलं तर ते वाटे करून हे घे, हे तुझं, हे तुझं, हे चार माझे, असं असं आम्ही ते हे करायचो आणि एकत्र म्हणजे खेळायचो, पोहायला जायचो असं. आणि मी गावात वाढलोय, त्यामुळे सगळे मित्रमंडळी हे ते असं सगळे घरी असायचे. सो त्यामुळे खूप छान असायचं. आत्ता कसं झालंय, आता सगळं व्हर्च्युअलीच भेटणं होतंय.
एक्झॅक्टली.
अं, म्हणजे मी दोन हजार पंधरापासून बाहेरच आहे, म्हणजे महाराष्ट्रातच आहे.
आणि अं, क्वचित घरी जाणं होतं, काही सण असेल तर, आणि आणि भेटणं होतं तेवढं चार पाच दिवस जे काय भेटणं होतं.
तेव्हा खूप लाड होत असेल आणि त्यातलं तू जसं म्हटलास की तू लहान आहेस सगळ्या, त्यामुळे.
हो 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 आणि घरी आमचे मासे बनतात ना, सो त्यावेळी त्या माशांचा असा ढीगच पडलेला आहे. अरे खा, अरे म्हणलं एवढं खायत नाही मी, आता सवय नाही मला. सो ते होतं, लाड खूप होतात, पण आठवण येते त्यांची खूप आणि अं, अधूनमधून फोन होतात, सो छान वाटतं, मिस करतो.
मग आता ते भांडणं व्हर्च्युअल झालेत का मग?
नाही नाही, आता भांड आता <laughs> ती लहानपणीची भांडण होती, आता ते प्रेमात कन्वर्ट झाले त्याचं सगळं.
आता नाही भांडण. पण मग ह्या ज्या गमती जमती आहेत, म्हणजे नात्यातल्या ज्या गमती जमती, जसं एताशाने सांगितलं किंवा अशोकने तू सांगितलंस, सो अशा गमती जमती सेटवर पण बऱ्याचशा होतात आणि तिथे जिथे तुमचे दोन दोन कुटुंब इन्व्हॉल्व आहेत, जरी तुम्ही तिथे बोलत असाल पण ऑफ the म्हणजे सेटवर काय मजा गमती जमती, एखादा किस्सा कोणावर कोणी प्रँक केलेला तुम्हाला आठवतं, असं काही झालंय?
तूच सांग असीमचा किस्सा.
काय असीमचा? हो, ऍक्च्युली आम्ही म्हटलं ना की जसं आतापर्यंत मालिका जशी प्रोग्रेस झालेली आहे, तर आमचे ना फार सीन्स एकत्र नाही झाले. म्हणजे काल जो टेलिकास्ट झाला डिनर पार्टीचा सीन, तो तेवढाच फक्त एक सीन आम्ही फुल सगळेजण आठ किती दहा बारा जण आम्ही आहोत ते सगळ्यांनी परफॉर्म केला होता.
हा
हा, नाहीतर अदरवाईज कसं की असीमचे त्याचे त्याचे सीन्स होत आहेत, मग माझे वेगळे वेगळे सीन्स होतात, ह्याचे वेगळे वेगळे सीन्स होतात.
हम्म.
असं म्हणजे तीन अजून म्हणजे वेगळं वेगळं जरा चालू आहे, एकत्र येणं अजून झालं नाही सुरू झाल्यामुळे सीन्सही तसे वेगळे वेगळेच आहेत की माझा असीमचा वेगळा सीन किंवा माझा आणि ह्याचा वेगळा सीन, सो त्यामुळे असं नाही.
आत्ता सुरू झाल्यामुळे ते
पण तरी असीम हे असं किंवा रुद्रांश हा एक असा मुलगा आहे आमच्या आयुष्यात आलेला की तो खूप गोड आहे आणि तसा तो खूप मस्तीखोर पण आहे. तर तो असं सेटवरती करत असतो की उगीच यायचं आणि सांगायचं ताई तुला माहिती आहे अं, अशोक आता घरी गेला, आणि असं कोणी येऊन म्हटल्यावर आपल्याला वाटतं अरे अशोकचं झालं वाटतं, अशोकचं बॅकअप झालं, बरं ठीक आहे घरी गेला असेल. आणि लंच ब्रेकला वगैरे मी तिथे गेले तर अशोक समोर, म्हणलं अरे हा तर आहे. असं अशोक सोबत नाही गेले पण आमचं बाकीचे सेट
आणि आणि त्याच्यानंतर तो म्हणतो फसवल्यानंतर मोये मोये मोये, हा, एवढा तो हुशार आहे.
हा असं मोय मोय असं की त्या दिवशी मला डिरेक्टरनी आमच्या दोघांचा असा वॉक होता, तर काहीतरी मला डिरेक्टरनी सांगितलं की असं नाही असं कर तू, तिथे पुढच्या सीन मध्ये त्याचं असं ग्राफ दाखवायचं आपल्याला, तर तू थोडासा असं एक्सप्रेशन घे आणि कर.
हा
ओके ओके, तर <laughs> तेव्हा म्हणतो मोय मोय म्हणजे तुला ओरडा बसलाय गड्डा असं, तर तो त्याचा खूप मस्तीखोर आहे.
<laughs>
क्या बात आहे. पण जसं मी बरंचसं बघितलं आता सिरियल्समध्ये सुद्धा, म्हणजे मगाशी आमचं एक डिस्कशन पण सुरू होतं, सो सिरियल आणि मूवीज जर या दोन्ही गोष्टी घेतल्या, सो मूवीजमध्ये बेसिकली आपण बघायला गेलो तर मेल डॉमिनेटिंग इंडस्ट्री बरीच आहे किंवा त्यांचे लीड रोल्समध्ये मेल डॉमिनेशन जास्ती असतं. जसं या उलट सिरियल्समध्ये जे आहे ना फिमेल डॉमिनेटिंग इंडस्ट्री, म्हणजे रोल्स जे आहेत मुलींचे किंवा घराविषयी ज्या काही जे विषय असतात, घरगुती विषय असतात, सो तसे विषय ह्या इंडस्ट्रीमध्ये हाताळले जातात. मग अशोक, तुला असं कुठे ना कुठेतरी वाटतं का, जसं निवेदिता माझी ताई नावाचं ही ही जी सिरियल आहे, तसं बबनराव माझा भाऊ नावाचं एखादी सिरियल निघेल?
बबनराव माझा भाऊ, नाईस.
वा.
ऐकताय ना सोनी मराठी चॅनल, पुढची सिरियल बबनराव माझा भाऊ.
<laughs> नाव बबनराव माझा भाऊ.
लीड रोल तयार आहे आपला. काय काय वाटतं तुला?
वा वा, नाव मस्त. नाही नाही, असं काही नाहीये. मा- माझं तर असं म्हणणं आहे की काही असेल, मग आता ते कसं आहे, मालिका ह्या काय होतात, अं, एकतर घरी बायका जास्त बघत असतात, सो त्या पद्धतीनं त्यांना ते बांधावं लागते सगळी स्टोरी. पण असं नाही आहे की प्रत्येक वेळेला अ, असंच होतं असं नाही. आता मी पहिली जी माझी मालिका झाली अ, जीव झाला येडा पिसा, त्याच्यात दोन्ही कॅरेक्टर महत्वाचे होते, असं नव्हतं की हे. पण डिपेंड्स ते आपण काय दाखवतोय आणि प्रेक्षकांना काय आवडतंय हे डिपेंड्स. आणि मला नक्की आवडेल असं तर बबनराव जर आला माझ्या आयुष्यात तर करायला काय हरकत नाही. पण जे आत्ता मी करतोय त्याच्यात मी नाखुश अजिबात नाही, कारण मला माझं मला माहिती आहे हे पात्र कसं आहे आणि हे पात्राला मी किती न्याय देऊ शकतो. कारण हे पात्र जे असं आहे ना, मी जसं मगाशी सांगितलं या पात्राबद्दल आणि ह्याच्याबद्दल, तर हे पात्र असं आहे ना, ह्या पात्राला खूप मा- माझ्या मी जसा विचार केला आहे पात्राचा ग्राफ ठरव हे करताना की याला खूप ना शेड्स आहेत त्या पात्राला. मग त्याचं त्यांच्या त्याच्या मित्रासोबतचं एक नातं आहे, ह्याच्यासोबतचं एक वेगळं नातं आहे, असीमसोबत जो आयुष्यात येणार आहे त्याच्यासोबतचं एक वेगळं नाही, माझ्या आई वडिलांसोबतचं एक वेगळं नातं आहे, माझ्या काकी काका काकूंच्या आयुष्यात म्हणजे त्यांच्यासोबतचं एक वेगळं नाही. हिच्या वडिलांना मी आई बाबा म्हणतो, माझ्या आई वडिलांना मी आई बाबा म्हणत नाही सिरियलमध्ये, हिच्या आई वडिलांना मी आई बाबा म्हणतो अ, निवेदिताच्या.
हा हा हो.
सो हे खूप वेगवेगळे डायमेन्शन आहेत, वेगवेगळे शेड्स आहेत, ते मला पोर्ट्रे करायचे, ते मला हायलाइट्स करायचे, त्याच्यावर मला काम करायचं. सो असं नाही आहे की बाबा ही अ, भावा बहिणीची नाती अ, हे सिरियल आहे, असं नाही आहे. आपण प्रामाणिक आहे, मला ते माझं कॅरेक्टर मला उठून दाखवायचं आहे आणि येस मी तेवढा प्रयत्न करेन माझी अ, हे करायला. या.
आणि आतापर्यंतचे जेवढे काही तू रोल्स केले त्यातनं तर तू म्हणजे बऱ्यापैकी अं, अं, मला असं वाटतं महिलांच्या हृदयामध्ये तू स्थान निर्माण केलेलं आहेस स्वतःसाठी आणि इथून पुढेही करणारच आहे. पण प्रत्येकाचा ना एक ड्रीम रोल असतो जो ठरलेला असतो की मला ना असं काहीतरी अजून एक काम करायचंय. तसं आहे तसं तुझा एखादा ड्रीम रोल जो तुला आवडेल करायला?
खरं सांगू तर अं, खूप आहे तसे ड्रीम रोल्स किंवा असं एक प्रकारचं कॅरेक्टर करण्यासारखं असे आहेत खूप. There is always a list. Every ऍक्टरच्या मनात एक असतं की असं असं काहीतरी मिळावं किंवा हे पात्र मिळावं, हे प्रोफेशनचा तो माणूस आहे किंवा हे पीडित आहे, what ever what ever social कॉजसाठी असं खूप खूप गोष्टी असतात. पण एक तर मी माझं सांगू तर माझा ड्रीम रोल मी असा म्हणजे ऑलमोस्ट जगलेली आहे तो म्हणजे अहिल्याबाई होळकरांचं पात्र करून. आणि जेव्हा मला ती मालिका मिळाली तेव्हा मला माहित नव्हतं की त्याचं किती काय काय मला मिळणार आहे आणि त्यातनं मी घेऊन जाणार आहे. पण I am truly grateful for the producers, the channel आणि उपरवाला की मला ती चान्स मिळाला. ओके, पण आता इन फ्युचर मला खूप आवडेल जर मला असं, आणि आता कोविड वगैरे झाल्यानंतर तर आता मला असं वाटतं की खूप मेडिकल बेस्ड वेब शोज वगैरे येत आहेत.
येस.
सो त्या ह्याच्यामध्ये मला एक असं you know doctor किंवा एक सायंटिस्टचं हे करायला, आणि त्यातून मी बायोलॉजी स्टुडंट असल्यामुळे, बायोलॉजी माझा फेवरेट टॉपिक असल्यामुळे मला खूप आवडेल की काहीतरी you know शोध लावते कसला तरी किंवा असं समथिंग ऑफ that sort करायला. अँड या ऑल्सो मला बोल्ड डॅशिंग रोल्स करायलाही आवडतील. जसं अं, एक एक फिल्म आहे एरिन ब्रॉकोविच म्हणून हॉलिवूडची, तर मला खूप अशी हे की पुढे जाऊन कधी मी कधी निर्वास हे झालं, म्हणजे प्रोड्युसर झाले तर अं, मला त्याचा रिमेक नक्की करायला आवडेल.
मला विसरू नको हा.
हो येस, मला त्याचा रिमेक नक्की करायला आवडेल, कारण ती खूप ऑन the point आणि परफेक्ट पिक्चर आहे. जुलिया रॉबर्ट्सनी प्ले केलेलं आहे एरिन ब्रॉकोविचचं काम. सो मला ती खूप परफेक्ट वाटते आणि मला त्याचा रिमेक करायला आवडेल. आणि अशा बऱ्याचशा आहेत, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत, but yeah, there are so many things on my list ज्या मला
क्या बात आहे, क्या बात आहे. अशोक, व्हायचं वर्षा म्हणजे तुला तुला असा एखादा जो ड्रीम रोल असेल जो तुला साकारायचं राहिलं अजून?
क्रिकेटर आहे थिंक, एक क्रिकेटरची बायोपिक वगैरे आली पाहिजे.
नाही, खरं सांगू का, मी मी आयुष्यात कधी असं विचारच केला नव्हता मुळात की मी आत्ता इथे बसून तुमच्या सोबत इंटरव्ह्यू करेन. मला असं वाटतंय मी जो जो कॅरेक्टर करतोय ती माझ्यासाठी ड्रीमच आहे. हे मी ड्रीमच जगतो असं मला वाटतंय. कारण मी ज्या ज्या स्टेजवरून आलोय ना, ते मला वाटतच नव्हतं की मी इथे पोहोचेन, कारण माझा प्रवास काही ठरलेलाच नव्हता ना. सो प्रत्येक जो माझ्या माझ्या आयुष्यात जो कॅरेक्टर येतोय तो माझा ड्रीमच आहे, तो स्वप्नच आहे माझं. सो ते स्वप्न मी खऱ्या आयुष्यात जगतोय असं म्हणायला हरकत नाहीये. सो असं मी कुठलाच रोल ठरवून ठेवलेला नाहीये. कारण आधी मला काय वाटायचं मी सांगतो तुला. <clears throat> आता मी जसं सांगितलं ना की मला थोडेसे सोफिस्टिकेटेड कॅरेक्टर करायला आवडायचे. यार यार अपने को दिखा नाही अपना ये, असं ते वाटतं ना की मग तो पहिला जो, हा मी आता मी असं आधी म्हणलं होतं की जो शिवाचा मी कॅरेक्टर केला होता तो माझ्यासाठी ड्रीम होता, कारण त्याच्यात सगळेच व्हेरिएशन होते, म्हणजे तो सगळाच होता, फुल पॅकेज होता.
ते मी असं करू शकतो. हो हो
पण आत्ता असं वाटायला की नाही, म्हणजे तेच नाहीये. आत्ता जो मी कॅरेक्टर करतोय त्याला पण हे आहेत, मी करायला गेलो ना खूप काही आहे. सो हे पण माझ्यासाठी ड्रीमच आहे असं मी म्हणेन. म्हणजे प्रत्येक कॅरेक्टर हे मी ड्रीम सारखंच जगेन असं मी म्हणेन.
क्या बात आहे, क्या बात.
मग त्या कॅरेक्टरसाठी मी वाट बघणार आणि ठीक आहे रे आता आता हे ठीक आहे.
तसं आपला एक झाला आत्ताच हॉलिवूडवाला सिनेमा.
हा, मग जे येईल ते ड्रीम सारखं जगायचं. आणि येस,
क्या बात आहे, क्या बात आहे. सो जाता जाता तुम्ही दोघं काय एक मेसेज द्याल आमचे जे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी?
हेच की आता मालिका तुमच्या घरात पोहोचलेली आहे मुळात, आणि आम्हाला खात्री आहे की तुम्हाला एपिसोड नक्की आवडतील, आवडले असतील. आणि आजपर्यंत तुम्ही आमच्यावर प्रेम केलेलंच आहे, असंच प्रेम करत राहा आणि बघत राहा.
येस, निवेदिता माझी ताई ही मालिका पंधरा जानेवारीपासून तुमच्या भेटीला रोज येते रात्री नऊ वाजता, सोमवार ते शुक्रवार ती तुम्हाला आम्ही येणार आहोत भेटायला. त्यामुळे नक्की पहा, खूप प्रेम द्या आणि thank you so much.
Yes, thank you.
सोमवार ते शुक्रवार तुम्हाला टी व्ही समोर कोणत्या वेळी बसायचं आहे आणि ते पण सोनी मराठी समोर बसायचं आहे हे लक्षात आलंय. बघत राहा आणि ऐकत राहा.